तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे सोनू शॉर्ट्समध्ये. आणि बॅकग्राऊंड नॉईस ऐसा होता है, बॅकग्राऊंड नॉईस देखो. ये उधर से आ रहा था फास्ट आणि वैभव ट्रॅव्हल्स आपले. बाकी आज मी पुन्हा एकदा चाललो आहे मुंबईला आणि मुंबईला जाण्याचं कारण असं आमचं मामाकडे जाणं येणं. आणि आज फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे कार्तिक ट्रॅव्हल्सची ट्रॅव्हल्स. तर बघूया कसा एक्सपिरियन्स जातो कार्तिक ट्रॅव्हल्समध्ये. आणि नाकोडाची आपली शिर्डी bus तर इथली आहे उभी हिरव्या कलरची. अँड बघू कार्तिक ट्रॅव्हल्समध्ये कसा एक्सपिरियन्स राहतो. आणि यार बॅकग्राऊंड नॉईस लय घाण, ह्याला नॉईस कॅन्सलेशन आहे पण तरी बघू. आणि ती bus असणार आहे I think प्रकाश किंवा वीरा बॉडी बिल्डरमध्ये. तर बघूया. अरे म्हणजे तर मित्रांनो, आता आम्ही उमरजच्या जरा पुढे थांबलेलो होतो आणि मला एक काका भेटले. काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी किरण पाटील.
राहता कुठे तुम्ही?
माझं गाव घुणकी आहे, पण सध्या कोल्हापूरमध्ये असते.
हां, ओके.
नमस्कार, भेट झाली जाधव साहेबांची, खूप बरं वाटलं आणि मलाही त्यांनी सहकार्य केलं छानपैकी.
आणि आपली मोबाईलची माहिती सांगायला.
तर आता आम्ही कार्तिक या गाडीत सध्या मुंबईला चाललोय. आम्ही रात्रीची भेट झाली, पण खरंच छान वाटलं यांच्याशी बोलून.
आणि आमची आता उमरजच्या पुढे आहे जरासं आणि हॉटेल मालाबारमधून निघत आहे. आपली गाडी काढत आहे ड्रायव्हर दादा, विकास दादा. कधी करत नाही. ओ चला पुढे जा.
तर मित्रांनो, आता आम्ही ऐरोली क्रॉस केलेला आहे सध्या आणि झोप आली तसं झोपून गेलो मी त्यावेळेस संध्याकाळी रात्रीचा I guess 1:30 वाजले नंतर. आणि गाडीचं इंटिरियर तुम्ही बघू शकता, काहीसं असं आहे. मागं टेकायला सीट्स आहेत, वर चार्जिंगला आहे, ते AC आहे आणि पुढे सामान ठेवायला. सध्या ऐरोली क्रॉस केला आम्ही आणि बघू पुढे काय काय होतं.
आता आम्ही उतरलेलो आहे सध्या आणि bus चालली आहे. तर मिनी मिनी vlog, छोटा छोटा vlog. सहारावाडी बिल्डर्सची bus होती. आता बाय बाय बाय.